कोल्हापूर खंडपीठासाठी हालचाली गतिमान, चाळीस वर्षांचे स्वप्न साकार होणार. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ सर्किट बेंच कोल्हापुरात सुरू होण्याच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत. येत्या सोळा ऑगस्टला त्यासंबंधी निर्णय जाहीर होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे कोल्हापूरसह आसपासच्या सहा जिल्ह्यांचे गेल्या चाळीस वर्षांचे स्वप्न साकार होणार आहे. यामुळे कोल्हापूरच्या विकासाला गती मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांची नियुक्ती झाल्यापासून खंडपीठ मंजुरीच्या प्रक्रियेला अधिक वेग आलेला आहे, कारण ते स्वतःच अशी खंडपीठे व्हावीत या मताचे आहेत. कोल्हापूर खंडपीठाबाबतही त्यांनी अनेकदा या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. कोल्हापूर, SANGLI, सातारा, सोलापूर यासह रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापुरात सुरू व्हावे अशी मागणी गेल्या चाळीस वर्षांपासून सुरू आहे. या मागणीला मूर्त रूप येण्याची शक्यता बळावली आहे. उच्च न्यायालयातील न्यायाधीश आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समितीने कोल्हापुरात येऊन मूलभूत सुविधांची पाहणी केलेली आहे. उच्च न्यायालय आणि शासनाकडे याचा सकारात्मक अहवाल सादर केल्याची माहिती मिळते आहे. सुरुवातीला सी पी आर चौकातील जुन्या न्यायालयाच्या इमारतीत खंडपीठाचे काम सुरू होऊ शकते. त्यानंतर काही दिवसांनी शेंडा पार्क येथे खंडपीठाची इमारत होऊ शकते अशी माहिती मिळते आहे. खंडपीठ सुरू होण्याचे संकेत मिळाल्याने कोल्हापूरसह सहा जिल्ह्यातील प्रलंबित खटल्यांच्या कामकाजांना गती येण्याची शक्यता आहे. खंडपीठाच्या निर्णयाबाबत बार असोसिएशनकडे अद्याप ठोस माहिती प्राप्त झालेली नाही असे बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.